मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर कालचा दिवस चांगला नव्हता गेला आणि आजचा दिवस चांगला घेत जाईन असं वाटतंय मला. आणि दिवसाची सुरुवात चांगल्यापासूनच झालाय, कारण की जे आईचा मी नारी शक्ती जो फॉर्म भरला होता ना, तर ते मी सकाळी उठल्याच्या नंतर पाहिला काय विषय आहे, कारण की 2 दिवस झालं रिव्ह्यू मध्ये गेलेला होता, पण पाहिल्याच्या नंतर कळलं की आईचा फॉर्म अपलोड झालाय. आणि मी जवळपास भरले 5 जणांचे फॉर्म, तर त्या 5 जणांपैकी आईचा फॉर्म अपलोड झाला. आता बसतो तिघा जणांचे रिव्ह्यू मध्ये आहेत, एक जणाचा पेंडिंग मध्येच आहे. आणि आईचा नंबर होता तिथं तुम्हाला मी दाखवतो, आईचा नंबर होता 4,75,000. आणि त्याच्या पहिले माझ्या मावशीचा फॉर्म भरला होता, तर त्यांचा नंबर, माझ्या मावशीचा नंबर होता 3 लाख काहीतरी 65,000 नंबर होता. तर आता मावशीचा मी बघितला नाही अजून अपलोड झालाय का नाही झालाय, तर मावशीचा बघू. आईचा अपलोड झालाय म्हणल्यास मावशीचा पण झाला पाहिजे, म्हणजे ताईचा, मावशीलाच मी ताई म्हणतोय. तर पाहू आणि आईची रिएक्शन काय असेल बघू, आणि ते जे फॉर्म भरले त्या फॉर्म बद्दल आपल्याला काही पैसे देतात का नाही देतात ते पाहू, काय रिएक्शन राहते बघू पहिले. तर आता तुम्हाला 1500 रुपये देणार का?
हा, घेतो का पैसे?
ए थांब थांब,
अरे थांब, पैसे द्यायचे.
1500 रुपये देणार का म्हणजे येणार का, देणार का म्हणजे फॉर्म भरून तुला होय.
येणार का नाही तू देणार का? मग मी फॉर्म भरलाय म्हणल्यास.
नाही नाही, 500 रुपये, 500 रुपये. लाडकी बहीण योजनेची 500 रुपये भावाला हे दिलेच पाहिजे, कारण की भाऊ लाडका आहे ना. एक तुला
मी नाही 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 ना, मी फॉर्म भरलाय म्हणल्यास मला पैसे भेटले पाहिजे का नाही पहिले?
भेटले पाहिजे. राईट राईट.
हा, मग भेटलेच घेऊ ना.
नाही नाही, भेटले.
भेटले नाही, आता तुझा फॉर्म अपलोड झाला ना, मग मी मग
त्याला त्या पांघरून घेऊन झोपणाऱ्याला सारखा झोपतच राहतो बाबा.
नाही नाही, त्याला काही घेऊन ना, फॉर्म मी भरलाय ना.
कामाला जा कामाला.
500 रुपये झाला, 500 रुपये.
आता हिची ऐकून तुझी आई देणार का? माहिती तुझ्या आईचं बी झाला असं मला असं वाटतंय.
माझ्या आईकडे जाऊन विचार, तिथं बसल्या मग शेडमध्ये.
हे काय तुझ्या आईचा आता फोन आलाय, पाहू आता.
चालते, माझं करून दे, तुला माझं देते.
तुझं वय नाही झालं अजून, निघ तू, तुझं वय नाही झालं अजून, 18 वर्षाच आहे तुझं.
म्हणून तर म्हणते माझं करून दे, माझे 1.5 ला 1500 रुपये तू घे, टेन्शन नाही.
नाही नाही नाही, परवडत नाही, तुझं वय नाही झालं अजून, बाकी आहे तुझं वय. तर आई देते म्हणले पैसे. आता ताईचं फॉर्म पहिले बघू आणि काय होते, ताईचं अपलोड झालं का नाही झालं, कारण की ताईची प्रोफाईल मी ताईच्या मोबाईल नंबर प्रमाणे केलती. आणि आईचा फॉर्म माझ्या मामीचा एक फॉर्म भरलेला आहे, 2 मित्रांचा पण एक घरच्याचा फॉर्म भरलाय, तर ते माझ्याच प्रोफाईलवरून भरलाय, त्याच्यामुळे मला ते सगळ्यांचं कळते ताईचं सोडून. तर ताईचा आता रजिस्टर करून बघावं लागेल काय झालंय. तर इथं बघू शकता पेंडिंगमध्ये आहे फॉर्म, रिव्ह्यूमध्ये इन the review. आणि हो काय जे वर दिसतंय ना NYS number, तर हेच आपला नंबर आहे बघा. तो तिथं दिसत असेल 3,75,000 वा ताईचा नंबर आहे, पण अजून बी रिव्ह्यूमध्ये आहे आणि माझ्या आईचा अपलोड झालाय, ते पण मी तुम्हाला दाखवतो लास्टला. पहिले ताईचं रिॲक्शन विचारू, कारण की आईचं झालाय म्हणून. तर ताई सध्या 2 रुपयाची मका सोलायला गेल्या, तिथं जाऊन विचारू आपण सध्या, म्हणजे तुझं पण होईन का नाही होईन. आईचं झालंय म्हणल्यास तसं तर ताईचं लवकर व्हायला पाहिजे होतं, पण झालं नाही का माहिती. 2 दिवसात रिव्ह्यूच झालंय, बघू काय होते.
ताई हो काय काय अडखे. तर ताई माझ्या आईचा फॉर्म अपलोड झाला.
अपलोड झालं
तुला वाटतं का तुझा होईन?
होईल ना.
तर ताईचा तुझा फॉर्म मी बघितलाय, अजून बी रिव्ह्यू मध्येच आहे.
मग काय करायचं?
आता मग तुझा अपलोड झाल्यास तू पैसे देणार का? माझ्या आईला विचारलंय.
हा.
हा, तू देणार का तो फॉर्म झाल्यास अपलोड?
हा, देणार ना.
किती देणार पहिले?
काय जे असतील ते तुझ्या हिशोबानं.
ओ माझ्या हिशोबानं. बरं हे मका सोलून किती पैसे आलेत?
आले 200 रुपये.
का सकाळी 3:30 वाजल्यापासून का?
हा, 3:30 वाजल्यापासून.
50 किलो पण नाही झाली मका. आणि मग 100 रुपये पण झाले नाहीत ना अजून.
50 किलो झाली ना.
50 किलोचे 100 रुपये झाले, मग 200 कशी म्हणालीस?
फोडलेले कुठे गेले?
हा फोडलेलं ते राती फोडलेलं राती गेलं ना.
मग हजरी बिजरी झाली आपल्याला 200 रुपये ना, रात्री असतो सकाळी असतो.
वा वा वा. हे बघा मका अशी सोलायची असते, किती भारी मका दिसायले, पण असं सोलायचं म्हणलं की लय अवघड जाते बरं का. एवढं सिंपल नाही बघायला तेवढं आहे. आणि 2 रुपये किलो मका सोलायची म्हणल्यास एवढं सिंपल नाही.
आम्ही रोज असं काम करतोय, सकाळी लवकर येतोय.
हा. <laughs>
बसायला आता.
तर ताईला पण विचारलेलं आहे, तुम्ही बघितलं शेडमध्ये कसं काम करते ते मका सोलायचं. आणि आता ताई पण देते म्हणल्या काय जेवढे येते ते सकाळी पण पैसे काढायचे फॉर्म भरलाय म्हणल्यास. <laughs> आणि आता आवरून घेऊन कॉलेजचा जायचा टाइम झाल्यात, 8 वाजलेत आज तसे तरी 2 तास बाकी आहेत अजून. तर हे बघू शकता आईचा व्हेरीफाय झालेला फॉर्म. ओके, इथं नंबर आहे 4,60,000 नंबर होता आणि अपलोड झालंय. कालपासून रिव्ह्यूमध्ये होतं आणि आज व्हेरीफाय झालं म्हणजे अपलोड झाले. आता त्याच्यानंतर काही कारवाई होणार नाही, काहीच होणार नाही. तर कॉलेजचा जायचा टाइम झालेला आहे, आवरून घेतलं सगळं. मधात पाऊस बी आला, कालच्या सारखंच राहू फक्त आज कालच्या सारखं होऊ नये म्हणजे झालं. आणि ह्यांना आता वरवास लावायचंय, शाळा सोडायचा. मगा काढायला नाही
नाही नाही नाही नाही नाही बाई.
<laughs>
करायचं होईन तेवढं.
शार्ट लागत आहे. तर आताच पाऊस पडलाय, आता निघूया. हे काढ घेचल कवर.
त्या लवकर येणार 10-10 कॅरेट घेणार.
काय नाही तसं नाही, खालून काढ, खालून. ए, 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 ओढ नको, ओढू नको, खालून काढ, पलीकडून काढ, पलीकडून काढ. हे बापा, ते मग गेलं. ए ओढ नको.
खाली.
एवढा टाइम असतो वेळ काढायला, काढायला लवकर. <laughs> ओके लगेच
ए नीट घालते.
काही गरज नाही, हे लगेच गाडीवर. तर आता सध्या कॉलेजला आलो आहोत, बघू आजचा दिवस कसा जाते लेक्चरचा. जसं लेक्चर ते सर्वचे सर्व दिवस सारखेच राहते, यायचं लेक्चर करायचं जायचं. पण आज दोघे तिघे नाही आले.
आम्ही आता पहिले खाली बसणार, नंतर वरी जाणार. तर लेक्चर संपले आता सर्व. आम्ही खाली वरच्या वर्गात आलतो, आता खाली जायचंय. सर्व गेले, पाऊस बी चालू झाला होता. तर आता घरी निघावं म्हणलं तर काही पाऊस पाठीमागे चालू झालाय. आज बी भिजत जायचे काम धंदे येते असं वाटतंय मला, म्हणजे जावं लागेल असं वाटतंय. पाऊस बंद व्हावं राव. म्हणून मला सकाळचं कॉलेज आवडतं दुपारच्या पेक्षा. सकाळूनच कॉलेज बरं होतं. दुपारी चालू झालं की असंच पाऊस येतो, हे होतो ते होतो. सकाळून पाऊस येत नाही, 7-8 का आला तरी जातो. हे गरमीमुळे पडायला लागते पाऊस एक ते एक. ह्याला करून द्या म्हणतात, हे म्हणतात दीपावलीच्या नंतर तुम्हाला क्लास अवेलेबल होणार. कारण की अख्खं कॉलेज भरून गेलंय, तिकडे तर चालूच आहे. तुम्हाला मी दाखवलंच कालच्या vlog, बघितलं नसेल तर कालचा vlog नक्की जाऊन पहा, कारण की कालचा बेकार लई दिवस बेकार गेला होता. तर आता बघू पाऊस केव्हा थांबते. आलो घरी अखेरकार भिजत भिजत. आधीच का दररोज पाऊस चालू आहे आणि पावसाचं पण काही कळत नाही कधी चालू होतो आणि कधी बंद होतो. आता किती दिवस असे पाऊस येत राहतो कोणाला माहिती. आता कपडे खराब झाले, पण तेवढा लई जोरात पाऊस नाही आला, बरं झालं. आम्ही निघाल्याच्या नंतर उगाच थोडा हळूहळू आला म्हणून बरं झालं. जाऊ दे, आता जेवण घेतो मी मस्तपैकी, दुपारचा टाइम झालाय. तर दुपारचं जेवण करून झालं आणि आता ताईचा फॉर्म बघितला. जवळपास 6 वाजत आहेत आणि ताईचा बघितला फॉर्म सकाळी जो बघितला होता ते अप्रुव्हल, हा तर अप्रुव्हल झाला का नाही ताईचा फॉर्म, तर ताईचा बी फॉर्म अप्रुव्हल झाला आणि माझ्या दुसऱ्या एका मित्राचा पण अप्रुव्हल झाला. म्हणजे सकाळपासून दोघा जणांचे फॉर्म अप्रुव्हल झाले, जे झाले त्यांचे रिव्ह्यूमध्ये गेले ते. तर मी जसं म्हणलंच होतं ताईचं बिन होईनच आज, जसं आमचं झालंय म्हणल्यास, तर मग झालंच. <laughs> तर हे पाहू शकता ताईचं पण झालेलं आहे मेंदू पॉईंट फळ अपलोड आणि नंबर होता काहीतरी 3,75,000वर. संध्याकाळी काहीतरी जाऊन हे झालं आहे. तर बरं तुमचा बी झाला का नाही जाऊन नक्की चेक करा तुमच्या प्रोफाईलवर व जिथं कुठं भरला असेल फॉर्म तिथं. तर मग हे आजचा vlog इतकंच असतं. तुम्हाला vlog कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमचं घरच्याचं कुणाचं म्हणजे आईचं बहिणीचं वगैरे जो फॉर्म भरला असेल, भरला नसला तर तरी भरून घेऊ शकता तुम्ही, कारण की ह्या महिन्याच्या 30 तारखेपासून आहे, म्हणजे कोणतं जून जुलै ऑगस्ट महिन्याच्या जी लास्ट जी तारीख आहे त्या तारखेपासून चालू आहे फॉर्म भरायचे. तर भरले नसले तर भरून घ्या. व भरला असलं तर काय स्टेटस आहे बघा, पेंडिंगला आहे, रिव्ह्यूला आहे, व अपलोड झाला आहे का नाही झाला ते नक्की पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.